गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील असे संकेत पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी महानगरपालिका, नगर परिषद अशा स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना जाहीर झाली आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर सर्व पक्षांनी मोर्चेबांधणी करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. सातारा जिल्ह्यातील शरद पवार गटाचे नेते अनिल देसाई यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सातारा येथील दहिवडी येथे अनिल देसाई यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अनिल देसाई यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश झाला आहे. जाहीर सभा आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये देसाई यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी देखील अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला अजित पवारांसह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. अनिल देसाई हे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. साताऱ्यात मंत्री जयकुमार गोरे आणि मंत्री मकरंद पाटील यांच्यातील शीतयुद्धामुळे महायुतीमध्ये दरार पड पडणार असल्याची चर्चा रंगली आहे. गोरे यांनी मक मकरंद पाटील यांच्या मतदारसंघात सभा घेत नाव न घेता डिवचणारी टीका केली. त्यानंतर पाटील यांनी प्रत्युत्तर देत गोरे यांना टोला लगावला. दोघांचे कार्यक्रम आणि टीका प्रत्युत्तर यामुळे साताऱ्यात अजित पवार गट व भाजपमध्ये ठिणगी पडल्याचे बोललं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.